नमस्कार, मी तानाजी महादेव चव्हाण, बेडग. आता विधानसभेच्या इलेक्शन होऊ घातलेले आहे, तरी मी आता कुठल्याही पक्षाचं सध्या काम करत नाही. ह्या महायुतीच्या सरकारनं जे शेतकरी असू दे, विद्यार्थी असू दे, गोरगरीब असू दे, ज्यांना तिने जे दमवले, आता त्यांच्या योजना फसव्या योजना आणल्या, मराठ्यांचं आरक्षण असू दे किंवा विविध शेतकऱ्यांचा विषय असू दे, विद्यार्थ्यांचा विषय असू दे, त्यांनी कुठल्याही पद्धतीनं हाताळले नाही. आणि ह्यापूर्वीचं इलेक्शन जे झालेलं आहे, माझ्या मते 2014पासून जे जे इलेक्शन विधानसभेत झालेले आहे, सर्व इलेक्शन ही काँग्रेस, राष्ट्रवादी ह्यांनी सगळं सेटलमेंट केलेलं आहे, भाजपबरोबर केलेलं आहे. आणि आता त्यांच्याकडे बरेच उमेदवार आहेत, परंतु जे उमेदवार आहेत ते सेटलमेंटचे उमेदवार आहेत. त्या कुठल्याही सेटलमेंटच्या उमेदवारांना उमेदवारी न देता आज शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नावर, रस्त्यांच्या प्रश्नावर, विविध लाईटची कामं असू द्या, जे आज विद्यार्थ्यांना जे काही लागते साहित्य असते, खेळाचं साहित्य असते, ह्यामध्ये विज्ञानदादा माने ह्यांनी जे काम केलेलं आहे अतिशय चांगले केलेलं आहे आणि आज त्यांना उमेदवारी द्यावी. मी कुठल्याही पक्षाचं काम करत नाही. आज आमचे नेते अजितराव घोरपडे सरकार ह्यांनी कुठलाही पक्ष किंवा काही केलेलं नाही. आजपर्यंत ज्यांनी ते निवडून जे आलेले आहेत, कुठल्याही पक्षाचं किंवा ह्याचं न हे करता त्यांनी स्वतः अपक्ष ह्याच्यावर आलेले आहेत. तरी विज्ञानदादा माने यांचा विचार करून सर्वांनी, काँग्रेस व राष्ट्रवादीवाल्यांनी ह्यांनी विचार करून त्यांना उमेदवारी द्यावी. अन्यथा कुठला उमेदवार जर दिला तर तिची चाचपणी जर केली तर ह्या योग्यतेस पात्र होणार नाही. मी एक सामान्य नागरिक म्हणून सांगतो, मी कुठल्याही पक्षाचं काम करत नाही, फक्त अजितराव घोरपडे सरकारांचं काम करतोय. त्यांनी कुठलाही पक्ष बघत नाही. त्यांनी आजपर्यंत पाणी प्रश्नावर केलं, इतर ज्वलंत प्रश्नावर केलं, बाजारभावावर त्यांनी प्रयत्न केला आहे. त्यामुळं आज मी सांगली जिल्ह्यामध्ये एकमुखी अजितराव घोरपडे सरकारांचं नेतृत्व मान्य करतोय आणि त्यांचं कुठल्या जातीभीती ह्याच्यावरचं त्यांचं नेतृत्व नाही आहे. त्याच्यामुळं माननीय विज्ञानदादा माने यांना सर्वांनी विचार करून, सर्व उमेदवाराची चाचपणी करून आज 5 वर्षामध्ये ग्राउंडवर केलेलं काम आहे विज्ञानदादा माने यांनी. बाकीचे जे उमेदवार आहेत ते फक्त इलेक्शन पुरते येतात, उमेदवारी मला पाहिजे म्हणायची, इथं उमेदवारी पाहिजे म्हणून यायचे. फक्त हे बाकीचे ते 3-4 जे उमेदवार आहेत हे पावसाळ्यातल्या छत्रीसारखे आहेत, त्यांना ज्यावेळा गरज लागते त्यावेळा येतात. अशा उमेदवारांना आता इथं पुढं जनता स्वीकारणार नाही आहे. आणि कृपा करून सर्वांनी, सर्व पक्ष असू दे, विज्ञानदादा माने यांची उमेदवारी मान्य करावी आणि त्यांना उमेदवारी देऊन आता जनतेमध्ये नेत्यांचं कुठलं काय चालणार नाही, पण जनतेचं चालणार आहे आणि जनतेच्या मनामध्ये उमेदवार हे विज्ञानदादा माने आहे. कोणीही नेत्यांनी कुणाची तर पाठराखण करून, आडवाआडवी करून आता महाविकास आघाडीला चांगलं वातावरण आहे, तरी कुठल्याही नेत्याने ह्या काँग्रेसच्या राष्ट्रवादी नेत्याने आडवं पाय लावून भानगड करू नयेत, अन्यथा तुम्हाला जनता आता जसं एका अपक्षाला निवडून आणली तशी तुम्हाला ह्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्यांच्या नेत्यांना जनता जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही, एवढं मी निश्चित सांगतो. आणि एका होतकरू उमेदवाराला तुम्ही उमेदवारी द्या, एवढं मी सांगतो निश्चित.